चला, मी आत्ता लागले वैरण कुटायला, तर वैरण कुटून घ्यायची माझी. टायमिंग झालं आहे वैरणीचं. असा गाडा आहे तिथं आणि कुटायला आणायचं इथं. कसे आहेत, टायमिंग झालं आहे. टायमिंग अजून व्हायचं आहे, पण अगोदर वैरण कुठून घ्यावं म्हणलं, बरोबर टायमिंगला टाकता येते. चला, वैरण कुठून घेते आधी, परत बिलाईट जायची, परत तिची वाट बघत बसायची. मी गुरांना वैरण ते टाकून घेतले सगळं बरं का. पण आमच्यात एक काल पाहुणा आमच्या घरी ॲड झाला आहे बरं का. तुम्हाला कोण आहे दाखवते आमच्यात पाहुणा कोण ॲड झाला आहे ते. तर चला, हे शेण राहिलं टाकायचं बघा, अजून टाकायचं आहे शेण. आणि ही गाय आणि आमच्यात पाहुणा कोण ॲड झाला आहे हे तुम्हाला दाखवते. तरी हो का, हे आमच्यात पाहुणा ॲड झाला आहे. आणि ही गाय काल विले बरं का. आणि काल व्हिडिओ काढला नाही, कारण की आम्हाला लईच टेन्शन होतं जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायची इच्छाच नव्हती आणि व्हिडिओ करून मेन म्हणजे लक्षच नव्हतं. तर म्हणलं ही गाय येईल काल, काल पाच वाजता येईल. हिला झाली ही पाडी. आणि चला मग आता माझं राहिले शेण टाकायचं, शेण काढून घेतली. आणि ही कसली सुंदर झाली बघ, कसली भारी दिसते पाडी. छान आहे का सांगा, क्वालिटीची आहे का? काय म्हणतात की जर्शीत क्वालिटी असते म्हणजे तशी आहे, तिच्या आईसारखीच आहे सेम अशी झाली. आणि ही आमच्या घरची पहिली लक्ष्मी आहे बरं का, ही आमची पहिली लक्ष्मी आहे. चला बाय. आज आज कारण की गॅस संपला आहे आणि चूल मी घरात मांडले, ते कसा राडा पडला आहे बघा. चूल मग काढणार आहे बरं का बाहेर आता, कारण आता गॅस आणतेला भरून त्यांनी. मग आता तर आज आमच्यात आहे झुणका पिठलं असं काय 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 नाव असते ते. आणि इथं बाजरीच्या भाकरी आणि तिथं सौरभ जेवायला लागला आहे. तर चला मग आम्ही घेतो जेवून, तुम्ही पण या जेवायला.
कुणा कुणाला खायचं?